Vienes. Yes. ¿A okay. yes, yes. okay.

अरे पण कार्य ते काय करत होते माहिती इकडे एकमेकांना फिकत होती फक्त तुमचा काहीच रूल नाही कोणी नाही तरी पण कॅमेराच्या समोर आम्ही नेक्स्ट टाइम इकडे उभे ते फोटोग्राफ एक पण चांगला भेटला

ते संजय राऊतांना उत्तर देणार आहेत का ते पण यांचे शिष्य होते आणि संजय राऊतांना दिघे साहेबांत बोलायचा अधिकार अजिबात नाहीये ज्या दिघे साहेब काम करत होते साहेबांनी आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवलं आणि त्यांनी अनेक कार्यकर्ते निर्माण केले ठाणे जिल्हा असेल पालघर जिल्हा असेल नाशिक जिल्हा असेल मुंबई असेल दिघे अखेर महाराष्ट्रामध्ये दिघे साहेबांना मानणारा वर्ग आहे आणि तुम्ही सांगता यांचा फोटो लावू नका बाजूला ते फक्त जिल्हा प्रमुख होते मग तुम्हाला त्यांच्याबद्दल एवढा पोटशुळ का जिवंत असताना पण त्यांच्या मनामध्ये पोटसूळ होता आणि आता पण त्यांच्या मनात पंचवीस वर्ष गेले साहेब जाऊन सुद्धा तरी पण तुम्हाला त्यांच्या त्यांच्याविषयी पोटसूळ आहे जे ठाण्यामध्ये नेते दुभाडा गटाचे ते दिगे साहेबांना मानतात म्हणून जे खासदार माझी खासदार झाले ते खा, माझी खासदार काय झाले तर त्यांना हे कधीच त्यांना समजलं नाही फक्त मातोशीच्या चाटुगिरी केली के या लोकांनी आणि मातोशीच्या चाटुगिरी करण्यासाठी संजय राऊत कुठच्या घराला जातात हे तुम्ही आज प्रत्यक्ष बघितलेलं आहे दुसरं काही नाही आहे किती दिगे साहेबांच्या बद्दल तुम्ही बोल तुम्ही तुम्ही अजून हे करणार तुम्हाला कधीही यश येणार नाही आणि जी आता वाता चालली आहे मातोशीची त्याची ह्या दिघे साहेबांनी दिघे साहेबांनी अक्षरशः तुळशी पत्र ठेवलं घरावरती आणि कितीतरी शिवसेने तयार केले एकनाथ शिंदे सरकारचा शिंदे साहेबांसारखांचा मुख्यमंत्री तयार केला त्यांनी अजून काय पाहिजे तुम्हाला वाटतो संजय राऊतांचं वक्तव्य आता सर्व सर्व त्यांच्याकडून गेले गेलेत महाविकास आघाडीची जेव्हा सभा होते तेव्हा उद्धव साहेबांना हिंदू उदय सम्राट बोलण्यासाठी पण परवानगी घ्यावी लागते किंवा ते बोलत सुद्धा नाहीत त्यांचेच पुत्र आहेत ना ते आणि तेच त्याच्या त्या त्या शिंदेसाहेब नेहमी बाळासाहेबांचा आदर करतात नेहमी बाळासाहेबांबद्दल किंवा बाळासाहेबांच्या विचारच्याच विचारांनीच आमची शिवसेना चाललेली आहे बाळासाहेबांच्या विचारांनी शिवसेना चाललेली आहे आणि तुम्ही दिगे साहेबांना जिल्हा अरे तुमचा माणूस तुमच्या तुमच्यासाठीच तुम्ही आहोत कष्ट केले ना ते इतरांसाठी केले आणि जनता त्यांना मानते नागरिक त्यांना मानतात आजही त्यांच्या तस्बिरीला हार घालतात घराघरामध्ये त्यांच्या तस्बीरी आहेत संजय राऊतांना माझं एकच म्हणणं आहे तुम्ही उद्या वरती गेले तर तुमच्या घरातले तुम्ही तुमच्या तस्बुरीला हार घालतील का तुमच्या घरा घरातले बाकीचे बाहेरच सोडून द्या बाहेर तुम्हाला कोण कुत्रा विचारत नाही तुम्ही लोक जाता म्हणून त्याची तिकडे प्रसिद्धी होते बस बाकी काहीतरी बोलायचं हात नाही वेड्यासारखं करायचं आणि संजय राऊत म्हणजे या महाराष्ट्रातला सर्वात मोठा नारद म्हणून आहे आग लावायचे धंदे करायचे लोकांची दिशाभूल करायची कार्यकर्त्यांना काहीतरी संभ्रम निर्माण करायचा आपापसामध्ये लावा लावी करायची हेच ते संजय राऊतांचे धंदे आहेत प्रॅक्टिकल वर्ग काय म्हणून तुमच्या तुमची एवढी बिचिआड होते तुमच्याकडे कोणी येत नाही म्हणजे वाईट वाटतं की पंचवीस वर्ष झाली तरी पण सर ठाण्याला पहिली सत्ता ठाण्यामधून शिक्षणाला पहिली सत्ता ठाण्यामधून मिळाली जी के साहेबांचं घराघरामध्ये नाही तर प्रत्येक दुकानामध्ये फोटो आहेत मात्र आता जे संजय राऊत हे वक्तव्य करतात त्यामागचं नेमकं कारण काय असेल बाळासाहेबांच्या बाजूला जो फोटो लावला जातात प्रती म्हणजे असं म्हणणं आहे प्रती बाळासाहेब किंवा सा बाळासाहेबांचं जे वर्चस्व ते कमी करण्यासाठी संजय आपलं टाक तुमच्याकडून प्रयत्न होता असेल त्यांचा आरोप अरे बाळासाहेबांचं महत्त्व कमी करतात आम्ही तर बाळासाहेबांच्या विचारांनी शिवसेना चालवतात आमचे शिंदे शिंदेसाहेब बाळासाहेबांच्या विचाराने चालवतात म्हणून ते एवढे आमदार खासदार आमचे निवडून आले आणि येणारे सर्व महापालिका ते सुद्धा आम्ही युतीचे सर्व पदाधिकारी आमचे नगरसेवक जास्तीत जास्त निवडून येणार आहेत मुंबई महापालिका त्यांच्या हातून निघून जातली आहे म्हणून त्यांचा हा पोरबळ आहे मुंबई महापालिकेसाठी त्यांचा जीवाचा आटापिटा चाललेला आहे okay. okay. काय काय केलं त्यांनी आतापर्यंत आज साहेब अवरात्र जनतेच्या सेवेसाठी अवरात्र काम करतायत तुम्ही फक्त जाता एखादं भाषण झोपता आणि घरी जाऊन झोपता बस बाकी काय तुमच्याकडे काय राहिलं काय तुमच्याकडे आज तुमच्याकडे उमेदवारी घ्यायला लोक नाहीये तुमच्याकडे ठाण्यामध्ये काय परिस्थिती आहे मला एकच आहे की ह्या सर्व प्रकारात राजेंद्र विचारे संजय राऊतांचा निषेध करणार का उपडागडाचे राजेंद्र विचारे शिंदे साहेबांचा संजय राऊतांचा निषेध करणार का शिंदे साहेब आपलं संजय राऊत निषेध करणार का करणार का निषेध राजीनामा देणार का ते लोक दिगी म्हणजे शिष्य समोर राजीनामे स्वतःला इंद्रा काळामध्ये शिवसेना मागच्या वेळेला त्यांना आम्ही सांगितलं कसं काय करायचं होतं ते यावेळेला परत त्यांनी ठाण्यात येऊन दाखव दाखव ना ठाण्यात येऊन त्यांनी आणि मग सांगू आम्ही Okay. Okay. संजय राऊतांनी गांजा पिऊन जे धर्मवीर गुरुवर्य धर्मवीर आनंदी के साहेबांबद्दल जे व्यक्त केलेला आहे त्याचा आम्ही इथे टिम्मी नाक्यावर सर्व पदाधिकारी जाहीर निषेध त्यांचा केलेला आहे संजय राऊतांना दिगे साहेबांबद्दल बोलायचा काही नैतिक अधिकार नाहीये आम्ही साहेबांना लहानपणापासून आम्ही मी आम्ही लहान असल्यापासून आम्ही बघतो साहेबांचं कार्य आज तुम्ही कोल्हापूरला जावा तुम्ही महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जावा तिकडच्या देवस्थानांच्या आजूबाजूच्या मंदिरांमध्ये द्या तिथे बाजूच्या दुकानांमध्येही आम्ही साहेबांचे फोटो बघितलेले आहेत तिकडच्या लोकांच्या घरांमध्येही आम्ही साहेबांचे फोटो बघितलेले आहेत की साहेबांचं काम हे हिंदू हृदय सम्राट शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण महाराष्ट्रात कशा प्रकारे ते पसरलेलं होतं ते आम्ही बघितलेलं आहे त्यामुळे मातोश्री वरून उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा संजय राऊत असतील यांनी आयुष्यभर संजय राऊतांनी यांनी आयुष्यभर दिगे साहेबांचा तिरस्कार केलेला आहे आणि हे पूर्ण ठाणेकरांना माहीत आहे आणि संजय राऊतांना आमचं जाहीर आव्हान आहे तर खरंच त्यांनी आपल्या घरातनं आपला आईचं दूध पिला असेल तर त्यांनी खरंच आपण ते ठाण्यामध्ये येऊन दाखवावं हो, या टेम्मी येऊन दाखवावं हो, आम्ही सर्व ठाणेकर मिळून संजय राऊतांना इकडनं पोहून लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही धर्मवीर आनंद सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नातं काय होत हे दहा ठिकाणी घरकाम करणाऱ्या संजय राऊतला कधीच कळू शकत नाही आज ते फोटोचं राजकारण करतायत आमच्या दिगे साहेबांच्या फोटोचं राजकारण तुम्ही करू नका कारण की दिगे साहेबांचं नाव हे ठाणेकरांच्याच नाही तर महाराष्ट्राच्या प्रत्येक शिवसैनिकाच्या मनावर कोरलेला आहे मला फक्त एकच सांगायचं आहे आता हेमंतबाई आम्हाला सांगितलेलं आहे की तथाकथितचे ठाण्यातले उभाट्याचे जे, जे नेते आहेत ते संजय राऊत बद्दल आंदोलन करणार का अरे तुमची लायकी आहे का तुम्ही दिगेसाहेबांवर प्रश्न विचारता अरे रोज आनंद आश्रमामध्ये येणाऱ्या चपलांचा ढीग बघा आज जे तळागाळातल्या महाराष्ट्रातून जे प्रश्न सोडवायला येतात ते फक्त साहेबांच्या आणि आमच्या शिंदेसाहेबांच्या नावांमुळे इकडे येतात त्यामुळे तुम्ही साहेबांचं नाव हे फक्त राजकारणासाठी वापरू नका आणि मला पुन्हा एकदा जाणीवपूर्वक बातमी बोलतोय बाळासाहेबांचं आणि दिगे जे नातं होतं ह्या चुतिया संजय राऊतला कधीही कळू शकत नाही तो दहा ठिकाणी गरगडी कर म्हणून काम करतो शिवसेनेमध्ये फूट पाडण्याचं काम त्याने केलेलं आहे त्यामुळे अशा माणसाला येणाऱ्या काळामध्ये ठाण्यामध्ये घुसू देणार नाही आणि जर तो आला तर त्याच्या तोंडाला युवासेने मार्फत काळं पासण्यात येईल हा आव्हान आम्ही संजय राऊतला करत आहोत